भाजी मंडईत गेलं की नाही अनेक प्रकारच्या आपल्याला भाज्या दिसतात. त्याच्यात परवर असतं, अरबी असते, अरबी म्हणजेच अळकुंड्या असतात आणि त्या भाज्या आपण कधी केलेल्या नाही, कधी आपण खाल्ल्या नाही, म्हणून त्या आपण आणतच नाही. पण खरं सांगू का तुम्हाला, या भाज्यासुद्धा अतिशय चवदार होतात आणि इतक्या छान लागतात. आणि कधी कधी स्वयंपाकातसुद्धा नाविन्य पाहिजे की नाही, कारण नाहीतर काय होतं की त्याच त्या भाज्या खाऊन घरातले मंडळी पण कंटाळतात आणि मग ते हॉटेलचा रस्ता धरतात. असं व्हायला नको म्हणून रोजच्या जेवणातसुद्धा वेगवेगळ्या भाज्या करून त्या आपल्या कुटुंबाला आवडतील अशा भाज्या करायच्या आणि केल्या पाहिजे, आणि तो माझा एक अट्टहास असतो. चला आज आपण अरबी किंवा अळकुंड्याची भाजी कशी करायची ते बघूयात. अगदी सोपी हो, घरातलेच जिन्नस आहे, फक्त नाव मात्र वेगळे. चला मग आपण ते कशी करायची ते बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊयात. येताय ना? ह्याला अरबी किंवा अळकुंडे असं म्हणतात बरं का, किंवा इंग्लिशमध्ये टॅरो रूट असंही म्हटलं जातं. ही अरबी आपल्याला बाजारात मिळते. याला भरपूर माती लागलेली असते. छान पाण्यामध्ये भिजत घालायची, म्हणजे मग ती माती सगळी निघून जाते आणि स्वच्छ धुवून घ्यायची. धुतल्यानंतर ज्याप्रमाणे आपण बटाटे उकडतो तसं कुकरमध्ये पाणी आणि मीठ घालून उकडायचं आणि म्हणजे मग ही अशी अरबी तयार होते. ही अशी अरबी तयार झाल्यानंतर याचं जे साल असतं हे आपण काढून घ्यायचं. ही अरबी थोडीशी हाताला चिकट लागते बरं का, म्हणजे ती खराब झाली असं काही नाही, त्याचा तो स्वभावच आहे. अरबीचे सुद्धा कटलेट, भाज्या वेगवेगळ्या प्रकारच्या, मसाला अरबी खूप प्रकार केले जातात. तुम्हाला आवडत असतील तर नक्की सांगा, आपण पुढच्या एका व्हिडिओमध्ये तसे करूयात. आपल्या सोयीकरता आपण अरबी उकडून घेतली, आता फक्त सालं काढून त्याची आपण रेसिपी करूयात. अरबी विकत घेताना ती अशी गोल छान घ्यावी बरं का, त्याला फार मोठे कोंब आलेले असे नसावेत. आता arbi masala करण्याकरता आपण पहिल्यांदा कढईमध्ये तेल घालून घेऊयात. आपण आता त्यात मोहरी घालून घेऊयात आणि थोडेसे जिरे पण घालूयात बरं का. काश्मीरी लोक, सिंधी लोक आणि अगदी पंजाबी लोकसुद्धा त्यांच्याकडे या अरबीचे अनेक पदार्थ केले जातात. आणि मला नेहमी वाटतं बरं का की आपण असे वेगवेगळे पदार्थ पण करून बघावेत, कारण रोज तीच ती बटाट्याची भाजी, मेथीची भाजी, पडवळ हे ते खाऊन लोकांना घरातला इतका कंटाळा आला असतो की नवीन काही केलं तर त्यांना ते नक्की आवडतं. मोहरी आणि जिरे आपले होत आलेत. आपण याच्यामध्ये कांदा, मिरच्या घालून घेऊयात आणि परतून घेऊयात.
या 6-7 अरबी आहेत, त्या आपण उकडल्या आहेत, सालं काढलीत आणि त्याचे गोल तुकडे केले. त्याच्यावर आता आपण तिखट, मीठ, कोथिंबीर, थोडीशी धन्याची पावडर, थोडा गरम मसाला आणि आमचूर पावडर, साधारण एक अर्धा चमच्याला कमी असं आपण आमचूर पावडर घालून घेतलं. आता हे सगळं आपण हलवून ठेवूयात बरं का. म्हणजे आपला कांदा परतून तर आपला मसाला अरबीला लागेल. आपला कांदा पण आता छान लाल व्हायला लागलाय. आता ह्याच्यात आपण थोडीशी हळद घालूयात बरं का. आणि हा आपली अरबी आपण याच्यात घालून घेऊयात. याच्यामध्ये ओवासुद्धा घातला जातो बरं का, पण आमच्याकडे जास्त ओवा घातलेला आवडत नाही म्हणून मी घातला नाही. तुम्ही घालू शकता ओवासुद्धा याच्यामध्ये. झाला आपला अरबी मसालासुद्धा तयार झाला आहे की नाही. किती झटपट झाली की नाही भाजी, आणि चवीलाही छान लागते बरं, कारण चिकट बिकट काही लागत नाही खाताना, चव इतकी छान येते. तुम्हाला अरबीच्या अशा वेगवेगळ्या रेसिपी बघायच्या असतील तर मला नक्की सांगा, आपण छान छान अरबीच्या भाज्या करूयात. समजा सकाळची गडबड आहे आणि आपल्याला टिफिनमध्ये अरबी न्यायचं असेल तर संध्याकाळीच उकडून साल काढून त्याचे बारीक काप करून त्याला हे सगळे मसाले लावून ठेवून द्यायचे फ्रीजमध्ये. वेळेवर फक्त सकाळी उठायचं आणि आपण भाजी फोडणीला टाकायची, अगदी 2 मिनिटात तयार होईल. मुलांना तर आवडेलच, पण टिफिनमध्ये नेली तर तुमच्या मित्रमैत्रिणींनाही ती खूप आवडेल. आता आपली अरबी मसाला तयार झाला. मी आता गॅस बंद करते. आहे की नाही, की सोपी आहे की नाही, अगदी बटाट्यासारखी भाजी केली आहे, काही त्यात फरक नाही. पण त्याचा अरबी मसाला, सुकी अरबी अशी छान छान नावं असली ना की मंडळी त्यावर ताव मारतात, चवीने खातात आणि मुख्य म्हणजे स्वयंपाक केला आणि घरातल्या मंडळींनी खाल्लं हे एक आपल्याला समाधान मिळतं. तुम्ही नक्की अरबीची भाजी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल, मला खात्री आहे. अशाच छान छान नाविन्यपूर्ण रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.